नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय, काय म्हणता आणि ओम साईराम पण सर्वांना. आणि आता आपली इथे बघा मंडळी जमलेली आहे आणि आता आपला अभिषेक पण व्हायचा बाकी आहे. आता अभिषेक आपला अभिषेक व्हायचा बाकी आहे. आता खूप आवाज येतो, अभिषेक व्हायचा बाकी आहे. आणि या दिवसाची वाट आम्ही खूप दिवसापासून बघतो, यानी की शिर्डी पदयात्रा. आता आम्ही वर्सोवाटून शिर्डीला जाणार आहे आणि आता थोड्या टायमात अभिषेक चालू होणार. अभिषेक चालू झाल्यावर तुम्हाला अभिषेकचा पण व्हिडिओ दाखवतो. आणि इथे सर्वांचं इथे फोटोशूट चालू आहे. आता अभिषेक एकदा झाला मग तुम्हाला भेटतो. चला भेटतो तुम्हाला मग पुढे. चलो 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 भाई, जय पहिला बावटा, पहिलाच बावटा फुल पॉवरफुल वाटते भाई. पहिलाच बावटा फुल पॉवरफुल वाटते ना भाई. ओम साईराम.
आता आपण इथून किट चेंज केला. आता किट चेंज करण्याच्या नंतर आता आपण इथून जाणार आहे. पहिला आपण पवईला थांबणार आहे नाश्ता पाणीला, नाही तर पहिला सॉरी अंधेरीला थांबणार आहे, नंतर आम्ही पवईला जाणार आहे. जय साई. चलो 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 चलो. हम्म. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय, महाराज की जय. आणि आपली आता जर्नी चालू झालेली आहे आणि आता आपण निघणार डायरेक्ट. जर्नी आपली चालू आतापासून आणि आपण आता चाललो डायरेक्ट अंधेरीला. अंधेरीला थांबूया आणि तिथे थोडं पाच दहा मिनिटं विश्रांती. आता आपण इथे आलो रानबादेवीच्या देवळामध्ये. आता याच्यानंतर आपण जाणार आहे अंधेरीच्या देवळामध्ये दहा पंधरा मिनिटाचा ब्रेक घ्यायला. साईराम. ते मधीत मधीत थोडं ब्लर येत असणार का म्हणून ते कॅमेरावर पाणी लागते ना, मी कवर ना घातलेलं आहे, ओपन विदाऊट कवर आहे, तर मधीत मधीत थोडं ब्लर होत असेल तर ते ॲडजस्ट करून घ्या थोडा <laughs> माझ्या ब्लॉगमध्ये. आता फायनली आपण इथे अंधेरीच्या इकडे पोचलेलो आहे देवळाकडे. आणि इथे जर आपले हे दोन कार्यकर्ता, हा शिरा आपला भाऊ <laughs> आणि इथे हा पदयात्रा, आणि इकडे आपल्याला भेटणार आता ज्यूस. हां, बेसिकली या देवळामध्ये आम्ही थांबतो पंधरा वीस मिनिटं त्यांनी थांबतो नाही आपण एक तासाच्या नंतर, यानी की एम I D सीला थांबणार आहे आणि तिथे आपण नाश्ता करू एम I D सीमध्ये. तिथून नाश्ता करून मग डायरेक्ट शाळेची पवई लेकला जाणार आहे. आणि आता आपण अंधेरी मेट्रोच्या खालती आहे आणि नाश्ता झाल्यावर मग डायरेक्ट आपण जाणार पवई लेकला. आता भेटतो डायरेक्ट तिथे पवई लेककडे तुम्हाला मी. चला फायनली आता आपण इथे लस्सी प्यायला थांबलेलो आहे. ही आपली लस्सी आहे. आता थोडं पाच एक मिनिटं इथंच थांबू, लस्सी पिऊ आणि त्याच्यानंतर आपण निघू पुढे. डायरेक्ट पवई लेकला भेटणार आहे, तर आपण डायरेक्ट आता पवई लेकलाच भेटूया तुम्हाला. ओम साई ओम साईराम. फायनली आता आपण पवई लेकला पोहोचलेलो आहे. तुम्ही मागे पाहू शकता आपलं पवई लेक, तुम्हाला मी दाखवतो. आणि आता आपण थोडं पुढे जाऊनच थांबायचं. आपण हे बघा आपला हा पवई लेक आता इथे थांबणार पाच मिनिटं, पण थोडं आता डायरेक्ट आम्ही टोकावर जाणार का म्हणून तिथे एंडवर जायचं आपल्याला. आणि ते आपले सर्व बघा थांबलेले आहेत तिथे, आपले थांबलेले आहेत. आता पाच मिनिटं आपण थांबणार. ओम साईराम.
आता इथून डायरेक्ट आपण तिथे लास्ट टोक्यावर जाणार आहे. आता कॅमेरावर पाणी येते घरी घरी, तुम्हाला क्लिअरिटीमध्ये थोडा प्रॉब्लेम होत असेल कॅमेरामध्ये घरी घरी पाणी, पण आता तिथे डायरेक्ट भेटतो तुम्हाला लास्टच्या टोकावर. तर जाऊया आपण पुढे जाऊया डायरेक्ट. तर आपण फायनली इथे थोडासा ब्रेक घेतलेला आहे आणि इथे बघा आपले ओम म्हणजे, आणि इथे जरा पायावर खर्च पाणी आलेलं आहे आपले, आपले सॉक्स घालते त्याच्यासाठी, म्हणून खूप घसला चालून चालून. आणि बघा इथे आपलं थोडं खर्च पाणी आलेलं आहे. आणि इथून आपण आता आपला जरा सेल्फी कॅमेरामध्ये घरी घरी पाणी जाते. आता इथून डायरेक्ट आपण पुढे जातो पवईच्या याच्यामध्ये. आता बघूया पुढे आपले मित्र म्हणजे आणि भाऊ लोक थांबले असतील तर तिथे थांबू, नंतर डायरेक्ट मग आपण जाणार पवईच्या मॉलमध्ये. मग डायरेक्ट मग तुम्हाला मॉलमध्येच भेटतो. आम्हाला थांबायचं होतं मागेच, पण ते बोलले पुढे या, ते पुढे थांबलो तर जातो डायरेक्ट पवईच्या मॉलमध्ये. तर फायनली आपण ठाण्याला पोहोचलेलो आहे. ठाण्याचे थोडं पुढे आहे. आता अर्धा तास आपल्याला ठाण्याचे कोळीवाडा गाव आतमध्ये जायचं आहे. इथून ठाण्याला पोहोचलेलो आहे. पाऊस कंटिन्यू चालू आहे. आता अर्धा तास फक्त आतमध्ये जायचं आहे. अडीच किलोमीटर आहे, अडीच पावणे तीन किलोमीटर आहे. मग तिथे जाऊन भेटतो. आता पाऊस पण चालू आहे खूप, ते डायरेक्ट तिथे जाऊन दाखवतो तुम्हाला मी. आलो आपण कोली गावाच्या आतमध्ये, कोलीवाडामध्ये direct ठाण्याचं कोळीवाडा आहे बघा, आतमध्ये आलो.
Exit the roundabout onto Kharkar Ali Road, Tukaram Mahadik Road.
फक्त इथून आता दहा मिनटं आपल्याला आतमध्ये जायचं आहे. फक्त दहा मिनटं आहे. आता कोलीवाडामध्ये आलेलो आहे ठाण्याचे. हे बघा, तर फक्त आता इथून आपल्याला दहा मिनटामध्ये पोहोचायचं आहे. तर चला आपण पोहोचूया दहा मिनटामध्ये आतमध्ये. फायनली आपण इथे पोहोचलेलो आहे. हा आपला स्टे आहे, हा समोरचा. फायनली इथे पोहोचलो. हा आपलं लोकेशन होतं हा टेम्पलचं. हे बघा, हा आपला स्टे आहे. फायनली पोहोचलो. एक वाजता निघालेलो आमच्या इथून वर्सवामधून आणि आता वाजलेले आहेत दहा. फायनली पोहोचलो दहा तासात. आपला स्टे आहे. हे बघा, आता आपण इथे फायनली पोहोचलेलो आहे ठाण्यामध्ये. आपलं जेवण झालं, आरती झाली, सर्व झालं. मी माझ्या फोनमध्ये शूट करायचे होते, पण माझ्या फोनमध्ये बघा प्रॉब्लेम झालेला आहे. बघा फोनचं हे बघा कॅमेरामध्ये पूर्ण फॉग जमा झाला आणि चार्जिंग पण इश्यू होते. तर चार्जिंग इश्यू तर झालेलं आहे थोडंसं सॉल्व. ते फोनमध्ये बघा हे झालं, आरती बिरतीचा व्हिडिओ नाही काढला मी, जास्ती आपला शॉर्टच राहणार आहे. आता इथे आपलं झालं जेवण बिवण. आता इकडचं तुम्हाला दाखवतो हे बघा, इथे बेसिकली आता सर्व बघा आता झोपलेले आहे. आता झोपायचा टाईम झालेला आहे. मी एवढंच बोलणार की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. मग भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी बाय बाय. जय श्रीराम, जय शिवराय. बोल.